आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील पासष्ट हजार सहाशे वीस शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामातील पिकांच्या नुकसानीचा विमा आता लवकरच मिळणार आहे. त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोमवारी एकोणनव्वद कोटी पंच्याऐंशी लाख भरपाई वितरित करण्यात आली. राजस्थानमधील कार्यक्रमात केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते ही रक्कम बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली गेली. राज्य सरकारकडे पीक विम्याचा विमा कंपनीला द्यायचा हिस्सा प्रलंबित होता. त्यामुळे दोन हजार बावीस पासून बाधित शेतकऱ्यांना पीक विम्यातून भरपाई मिळाली नव्हती. आता जुलै अखेर राज्य सरकारनं विमा कंपनीला एक हजार चोवीस कोटी रुपये दिल्यानं शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्र्यांनी राजस्थानमध्ये विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. तेथून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील दोन हजार चोवीस या वर्षातील खरीप हंगामातील बाधित शेतकऱ्यांची संख्या अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकोणचाळीस असून त्यांना पीक विम्याचे एकाहत्तर कोटी चार लाख रुपये आणि रब्बी हंगामातील सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना अठरा कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये मिळणार आहेत. पण एक हजार रुपयांपेक्षा कमी पीक विमा मिळणाऱ्या शेतकऱ्यांना पुढे काही दिवसांनी भरपाईची रक्कम मिळेल. एक हजार रुपयाला कमी असलेली रक्कम राज्य सरकार त्यात घालून ती रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. तसंच अतिवृष्टी, महापूर, अवकाळी अशा नैसर्गिक संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षीची पीक विम्याची भरपाई सोमवारी वितरित करण्यात आली. आपत्तीत सरकारकडून बाधित शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीची रक्कम बँकांनी कर्जापोटी वर्ग करू नये, असे स्पष्ट निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.